नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी मोठी जाहिरात आली आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पदांसाठी. यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल आणि मग तुम्हाला माहिती घ्यायची असेल की या पदासाठी सरकारकडनं म्हणजेच रेल्वे विभागाकडनं कोणकोणत्या सुविधा मिळतात, मग सुविधांमध्ये काय काय येतं, जसं की कामाचं ठिकाण महाराष्ट्रात मिळतं का, प्रमोशन आणि इन्क्रीमेंट होतं का, कुटुंबाला सुविधा मिळतात का, मुलांना शिक्षणासाठी सुविधा मिळतात का, लीव मिळते का मला, पेड लीव मिळते का मला, वर्षातनं किती लीव घेऊ शकतो मी, माझे ट्रान्सफर होते का, माझं इन्क्रीमेंट प्रमोशन होतं का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर जवळपास अकरा महत्त्वाच्या टॉप अकरा फॅसिलिटी कोणत्या कोणत्या तुम्हाला मिळतात ती सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला अजून काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये जाऊन कमेंट मला टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब पण करत चला. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तत्पूर्वी तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं एस एस सी म्हणा किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या एक्झाम म्हणा, आर आर बी म्हणा, ह्या सगळ्या एक्झामची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. प्रत्येक गोष्टीची माहिती इथून पुढे तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा. अजून महत्त्वाची बातमी, यासाठी गायडन्स म्हणजे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आपली टीम समोर आलेली आहे. तुम्हाला रेल्वे भरती ग्रुप डीची जी पोस्ट आहे याचं जरी मार्गदर्शन तुम्हाला लागत असेल तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण चालू केलेली आहे. सत्तावीस जॅन पासून ही बॅच चालू होते. ही बॅच तुम्ही आत्ता जर घेतली तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. नंतर घ्याल तुम्ही पाचशे विद्यार्थ्यांनंतर तर तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी लागणार आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांनी एनरोलमेंट केलेली आहे. सो तुम्ही जर मार्गदर्शन घेऊ इच्छित असाल आणि ignite academy महाराष्ट्रात नंबर वन ब्रँड आहे, याच्यावरती काही शंका नाही, कारण बरेचसे विद्यार्थी आम्ही घडवलेले आहे. सो तीच टीम घेऊन तुमच्यासमोर आम्ही आलेलो आहोत. या बॅचमध्ये तुम्हाला अगदी बेसिकपासून पूर्ण व्हिडिओद्वारे लेक्चर केले जाणार आहे. तुम्हाला महाराष्ट्राची सर्वोत्तम टीम आहे, शिकवण्याची साधी आणि सोपी पद्धत आहे. अगदी बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आमची टीम तुम्हाला शिकवणार आहे. अनलिमिटेड व्ह्यू, किती वेळेस लेक्चर तुम्ही रिपीट करून बघू शकता. टॉपिकनुसार पीपीटीच्या नोट्स आणि टॉपिकनुसार तुम्हाला क्लास नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील. दोन हजार प्लस सराव चाचण्या म्हणजे टेस्ट आम्ही घेणार आहोत. सो लगेच ॲप डाउनलोड करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरला कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक तुम्हाला दिलेल्या आहे. व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, ॲपची लिंक आहे, बॅचची लिंक आहे आणि माझे रेल्वेवर जेवढे व्हिडिओ मी घेतले माहितीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ त्याची प्लेलिस्ट पण दिली आहे. सो त्याच्यावर क्लिक करा, सगळी माहिती सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तर बघा, एकूण जागा ज्या आहेत ना ह्या वाढलेल्या आहेत. ह्या वाढलेल्या जागा आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस आणि यामध्ये सुद्धा अजून जागा वाढून एक लाख होतील. अठरा ते छत्तीस ओपनची एज लिमिट आहे, एस सी एस ला एक्केचाळीस पर्यंत आहे, ओबीसी ईडब्ल्यू एसला जवळपास एकोणचाळीस वर्षापर्यंत सवलत आहे. दहावी किंवा I T I असेल, दहावी किंवा I T I तो विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. एक जुलैपर्यंत तुम्हाला हे एज काउंट करायचं आहे. त्यानंतर अर्जाची फी ओबीसी जनरल आणि ईडब्ल्यू एसला पाचशे आहे, इतरांना अडीचशे आहे. फॉर्म सुटणार तेवीस जानेवारीपासून, शेवटची डेट आहे बावीस फेब्रुवारी, एक महिना तुम्हाला कालावधी. याच्यावरती फॉर्म कसा भरायचा, माझा व्हिडिओ आल्यानंतरच फॉर्म भरायचा नक्की. त्यानंतर ही एक्झाम तुमची चार विषयासहित होणार. सी बी टी वन म्हणजे पहिली एक्झाम होणार आहे, विज्ञान पंचवीस, गणित पंचवीस, बुद्धिमत्ता तीस, जी के जी एस वीस.
जेवढे मार्क आहेत तेवढेच प्रश्न विचारले जातात, म्हणजे जवळपास शंभर प्रश्न शंभर मार्कांना ही एक्झाम तुमची एम सी क्यू टाईप आहे, टी सी एस घेणार आहे. त्यानंतर टी सी एस घेणार आहे, ही मराठीमध्ये तुम्हाला देता येणार आहे. प्रत्येक राज्याच्या भाषेनुसार ह्या एक्झाम होतात. परीक्षेच्या वेळी नव्वद मिनिटं आहे, निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड आहे. अशा पद्धतीने ही एक्झाम आहे, तयारी करा. ही एक्झाम झाली की याच्यानंतर तुमचं होतं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, म्हणजे तुम्हाला ग्राउंड असतं, त्यानंतर तुमचं मेडिकल असतं, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, डायरेक्ट सिलेक्शन होतं. पुढच्या प्रोसेस तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल, पुढचे जे व्हिडिओ आहेत माझे येणारे व्हिडिओ आहेत, म्हणजे काय प्रेफरन्स कसा द्यावा, सर्वात चांगली पोस्ट कोणती, त्याची संपूर्ण माहिती काय, प्रत्येक पोस्टविषयी माहिती तुम्हाला देणार आहे. कामाची जागा, विभाग कोणते, प्रमोशन कधी, इन्क्रीमेंट किती होणार आहे, cut off, target, study plan कसा करायचा, कागदपत्रे कोणते लागतात, फॉर्म कसा भरावा, सगळी माहिती देणार. त्यासाठी काय करावं तुम्हाला, लगेच चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. दिवसभरात तुम्ही अभ्यास करा, रात्री झोपण्याच्या अगोदर मात्र व्हिडिओ बघा, जे व्हिडिओ तुमच्या आवश्यकतेनुसार बघा, माहिती तुम्हाला पाहिजे असेल ते व्हिडिओ बघा, बाकी नाही बघेल तरी चालणार आहे. सो लगेच चॅनल सबस्क्राईब करा, चला पटकन करा. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी आता सुविधा कोणत्या कोणत्या मिळणार, त्यातली पहिली आणि महत्त्वाची सुविधा आहे मेडिकल सुविधा. मेडिकल सुविधेमध्ये तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे आपण त्याला म्हणतो की इमर्जन्सी मेडिकल काय काय मिळतं, घरातील कोणाला सुविधा मिळते, तर घरातील बघा सपोज हा जर व्यक्ती असेल, हा व्यक्ती असेल तर याच्या घरात कोणाला मिळणार आहे, पहिलं म्हणजे त्याची पत्नी, पत्नीला मिळणार. दुसरं म्हणजे काय, त्याचे मुलं, त्यांना मिळणार आहे. दुसरं काय, याची बहीण असेल, याचा भाऊ असेल, यांना मिळणार आहे. आता आई वडीलचा प्रश्न आहे, जर त्या व्यक्तीचे वडील जी वडील वडील जर असतील, म्हणजे आपण थोडक्यात मला म्हणायचं असेल जिवंत असतील तर आई वडिलांना मिळणार नाही, आई वडिलांना मिळणार नाही. जर वडील नसतील, फक्त आई असेल तर आईला मात्र मेडिकलच्या फॅसिलिटी मिळणार, इथे वडील असेल तर मिळणार नाही. मग या फॅसिलिटी तुम्हाला म्हणजे तुम्हाला इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स म्हणतो आपण तसं, तसं तुम्हाला ह्या सुविधा मिळणार आहे. मग या सुविधा मिळणार तर काय मिळणार आहे बघा, त्यातलं पहिलं काय, उमेद कार्ड बनतं तुमचं, उमेद कार्ड आहे, कार्ड एटीएम कार्ड कसं असतं तसं उमेद कार्ड बनतं. म्हणजेच काय, युनिक मेडिकल आयडेंटिफिकेशन कार्ड. तुमच्या घरातला प्रत्येक व्यक्तीचं हे कार्ड बनतं आणि ह्या कार्डनुसार तुम्ही जर त्यांचे स्वतःचे, इथे दिले बघा, स्वतःचं हॉस्पिटल असेल रेल्वेचं तर त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकतात, किंवा बऱ्याच ठिकाणी रेल्वेने टायअप केलेले प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी पण तुम्ही तुमचं मेडिकल फॅसिलिटी तुम्ही अनुभव घेऊ शकता, म्हणजे सुविधा नक्कीच घेऊ शकतात. त्यानंतर दुसरं जे कार्ड बनतं ना ते आहे R E L H S card, म्हणजे काय, retired employee liberation health scheme, nineteen ninety सेव्हनची scheme आहे. म्हणजे तुम्ही रिटायर जरी झालात तर त्या एम्प्लॉईला मेडिकलच्या सुविधा मिळतात, ते पण कार्ड तुम्हाला मिळतं. त्यानंतर C T S C, C T S C म्हणजे काय, cashless treatment scheme in emergency. इमर्जन्सीमध्ये ज्या ज्या हॉस्पिटलबरोबर यांचं टायअप झाला असेल किंवा तुमच्या शहरात असं हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी इमर्जन्सीमध्ये तुम्हाला हे कार्ड वापरून रे रेल्वे तुम्हाला ही सवलत देते की तुम्ही इमर्जन्सी ट्रीटमेंट घेऊ शकता. सो या फॅसिलिटी आहे, खूप चांगल्या फॅसिलिटी आहे, तुमच्यासह तुमच्या खालच्या फॅमिलीला पण आहे. वडील असेल तर फक्त मिळत नाही, वडील नसेल तर बाकी सगळ्यांनाच फॅसिलिटी मिळणार आहे. सो नक्की ही ही फॅसिलिटी खूप चांगली आहे, हे पद पण चांगलं आहे. दुसरी फॅसिलिटी काय, शिक्षणासाठीची सुविधा आहे. बघा काय मिळतं शिक्षणासाठी, स्वतःचे स्कूल आहे, बऱ्याच ठिकाणी रेल्वेचे स्वतःचे स्कूल आहे, स्वतःचं स्कूल असेल तुम्हाला टोटल फ्री मिळणार शिक्षण तुम्हाला, आणि महिन्याला जवळपास. आता हा मुद्दा काय मी तुम्हाला थोडा एक्सप्लेन करतो बघा. इथंच त्यांचं स्वतःचं स्कूल असेल तर फ्री मिळेल, जर नसेल तर काय मग बघा सी ए म्हणतो आपण, चाइल्ड एज्युकेशन अलाउन्स, अलाउन्स तुम्हाला दिला जातो, सवलत तुम्हाला दिली जाते, अलाउन्स तुम्हाला दिला जातो. काय दिलं जातं? पहिल्या दोन अपत्यांना मिळणार, म्हणजे तुम्हाला जर तीन अपत्य असतील तर पहिल्या दोन अपत्यांना मात्र हे मिळणार, तिसऱ्या अपत्याला मिळणार नाही. पहिल्या दोन अपत्यांना काय मिळणार? पाच वर्षापासून ते अठरा वर्षापर्यंत मिळणार काय शिक्षणासाठी सुविधा. मग काय मिळणार? सपोज त्यांचं जर त्यांचं जर स्कूल असेल तर ते फ्री असेल, त्यांचं नसेल तर काय असेल, सत्तावीस हजार प्रत्येकी वर्षाला मिळणार. सपोज तुम्हाला दोन अपत्य दोघे पाच वर्षापुढे असेल तर सत्तावीस हजार गुणिले दोन म्हणजे तुम्हाला साधारणतः चोपन्न हजार रुपये एका वर्षाला मिळणार. एका वर्षाला चोपन्न हजार. आता चोपन्न हजार जर एका वर्षाला मिळणार असतील तर साधारणतः एका मुलाचे अडीच हजार प्रत्येक महिन्याला आहे, किंवा बारा महिन्याचा विचार केला तर बारा पंचे साठ, बारा चौक अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास साडेचार हजार रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला एवढे हे तुमचं ॲड होतील तुमच्या सॅलरीमध्ये अजून साडेचार हजार. म्हणजे मुलांचा शिक्षणाचा खर्च नाहीच तुम्हाला, हे अलाउन्स तुम्हाला दिले जातात बारावीपर्यंत. आता तुम्ही म्हणाल की सर बारावीला खर्च तेवढा, ते एवढेच देणार आहे सत्तावीस हजार. आता हे दरवर्षी वाढत जातं, डिपेंड करतो तुमच्या बेसिक पेवर आहे, ग्रेड पेवरती आहे, डिपेंड आहे. तसं तुमचं इन्क्रीमेंट होतं तसं तुमचं हे सुद्धा वाढत जाणार आहे. पुढे काय सांगितलंय, जर अपत्य अपंग असेल तर अपंग अपत्याला डबल मिळते, म्हणजे एक अपत्य अपंग असेल तर त्याला चोपन्न हजार पर महिना मिळेल. दोन अपत्य अपंग असेल तर दोघा मिळून चोपन्न इंटू चोपन्न म्हणजे जवळपास इथे जर बघितलं तर तुम्हाला एक लाख आठ हजार रुपये वर्षाला मिळणार आहे, तिघं अपत्य दोघं अपत्य अपंग असेल तर. अशी सुविधा तुम्हाला शिक्षणासाठी मिळणार आहे. तिसरा मुद्दा सवलत काय, तर मॅटर्निटी आणि पॅटर्निटी लीव्ह मिळते. म्हणजे मातृत्व, म्हणजे जर तुम्ही ॲज अ फिमेल म्हणून जॉब करत असाल तर तुम्हाला तुमच्या मॅटर्निटी लीव्ह मिळतात. म्हणजे तुम्हाला अपत्य होणार असेल, तुम्ही गरोदर असाल तर तुम्हाला काय मिळतंय, इथे सुट्टी मिळते. आई म्हणून तुम्हाला सहा महिने म्हणजे एकशे ऐंशी दिवसांपर्यंत सुट्टी आहे. आणि तुम्ही पालक आहात म्हणजे वडील आहात, वडील वडील असाल म्हणून तुम्हाला पंधरा दिवसाची सुट्टी मिळते. आणि ह्या दोन्ही सुट्ट्या ज्या तुम्हाला विथ सॅलरी मिळतात. म्हणजे मुलीला तुम्हाला डायरेक्ट सहा महिन्यापर्यंत रजा असते, सुट्टी असते, विथ पे असते, पेएबल असते, म्हणजे पगारी रजा असतात, ह्या तुम्ही घेऊ शकता. ही पण चांगली फॅसिलिटी रेल्वेने दिलेली आहे. चौथी बघा, चौथ्या फॅसिलिटी जाण्यापूर्वी तुम्हाला एक पेमेंट्स दाखवलंय बघा. पेमेंट स्लिप आहे, एका विद्यार्थ्याची स्लिप तुमच्या समोर आहे. त्यात महत्वाचे बघा काय काय पेमेंट स्लिप त्यांना बघा. ग्रॉस पे त्यांना चौवेचाळीस हजार चारशे चौदा अमाऊंट आहे, एकशे चौदा आहे. डिपार्टमेंट बघा कोणतं आहे, ट्रॅक मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे, इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट आहे, विकी कुमार आहे. त्याची बेसिक पे बघा वीस हजार नऊशे आहे. जॉईनिंग कधी आहे, दोन हजार एकोणावीसचं आहे आणि इन्क्रीमेंट कधी दोन हजार पंचवीसला आहे, म्हणजे साधारणतः सहा वर्षात त्यांचं इन्क्रीमेंट झालेलं आहे. त्याला ग्रॉस पे चौवेचाळीस एकशे चौदा आहे. कटौती म्हणजे कट होणार किती आहे, तीन हजार सातशे सहा रुपये कट होणार आहे. कसले कट होणार ते इथे दिले बघा, हे कट होणारे अमाऊंट आहे. आणि त्याला ग्रॉस सॅलरी किती मिळते, नेट पे किती मिळते, चाळीस हजार चारशे आठ.
आता यामध्ये घेऊन जातो तुम्हाला ही ही जी अमाऊंट आहे चौवेचाळीस एकशे चौदा ही कशी आहे बघा. पहिले बेसिक पे त्याचं किती आहे वीस नऊशे, पहिल्यांदा अठरा हजार असतं, नंतर वाढत वाढत जातं बेसिक पे वीस नऊशे झालं. बेसिक पे वरती बाकीचे अलाउन्स असतात, जसं की डिअरनेस अलाउन्स बघा, डिअरनेस अलाउन्स किती मिळालं त्याला अकरा हजार सत्याहत्तर, जवळपास विचार केला तर पन्नास साठ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे साठ टक्क्यापर्यंत हा डिअरनेस अलाउन्स याला आपण डी ए म्हणतो. त्यानंतर इथे बघा टी ए, हा टी ए ट्रान्सपोर्ट आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स टी ए आहे. नंतर नाईट ड्युटी अलाउन्स पण तुम्हाला मिळतो, नाईट ड्युटी अलाउन्स आणि टफ लोकेशन अलाउन्स म्हणजे लोकेशन तुमचं कुठे आहे, कोणत्या रेल्वेच्या स्थानकावरती आहे त्यावरती पण डिपेंड करतं. टफ असेल तुम्हाला तो पण अलाउन्स दिला जातो. आता थोडक्यात का दाखवलं मी, पुढची फॅसिलिटी तुम्हाला दाखवतो बघा. पुढची फॅसिलिटी आहे डी ए, ज्याला आपण डिअरनेस अलाउन्स म्हणतो, म्हणजे तुमच्या राहणीमानाचं म्हणजे स्टेटस स्टँडर्डनुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी तेवढं डिअरनेस डी ए दिला जातो. बघ ओके. आता लिव्हिंग स्टँडर्ड जरा वाढत चाललंय, कॉस्टली होत चाललंय, आपण म्हणतो की सगळंच कपडे वाढत चालले, भाजीपाला वाढत चालला, सगळंच वाढत चाललंय, खर्च म्हणजे दूध पण वाढत चाललंय, हे सगळं जे दैनंदिन खर्च आहे तो वाढत चालला, म्हणून त्याला डिअरनेस अलाउन्स आपण देतो. वर्षातून दोनदा वाढतो हा, साधारणतः वर्षातून सहा सहा महिन्याला एकदा वाढतो, दोन ते चार टक्क्यापर्यंत वाढतो, दोन ते चार टक्क्यापर्यंत. आणि बेसिक पेच्या जवळपास चाळीस बेचाळीस टक्के तुम्हाला मिळतो, चाळीस ते बेचाळीस टक्के बेसिक पेच्या. म्हणजे काय, आता मी तुम्हाला दाखवलं बघा, बेसिक पे यांचं किती आहे वीस हजार नऊशे हे त्यांचं बेसिक पे आहे, वीस हजार नऊशे बेसिक पे. याच्या किती टक्के त्यांना मिळालं आहे, आता यांना सहा वर्ष सर्व्हिस करून झाली आहे, यांना जवळपास अकरा हजार सत्याहत्तर, अकरा हजार अकरा हजार सत्याहत्तर अमाऊंट त्यांना मिळाली आहे डी ए म्हणून, म्हणजे वीस हजाराच्या अकरा सत्याहत्तर जवळपास साठ टक्क्यापर्यंत आहे, जवळपास पंचावन्न ते साठच्या दरम्यान आहे, पंचावन्न टक्के डी ए मिळतो. मग लक्षात घ्या, इथे तुम्हाला जो डी ए मिळणार आहे तुमच्या बेसिक पे नुसार तुम्हाला मिळणार आहे, सुरुवातीला चाळीस टक्के तुम्हाला डी ए मिळणार आहे आणि दरवर्षी हा वर्षातून दोनदा दोन ते चार टक्क्यापर्यंत वाढतो. ओके, पुढे ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हलिंग, ट्रान्सपोर्ट किंवा त्याला मी ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणतो, टी ए म्हणतो आपण त्याला, ट्रान्सपोर्ट. आणि दुसरं त्याच्यामध्ये ऍड करतो मी टफ लोकेशन अलाउन्स, तुम्हाला मी आत्ताच दाखवलं टफ लोकेशन अनाउट अलाउन्स आणि ट्रान्सपोर्ट किंवा ट्रॅव्हलिंग अलाउन्स. आता बघा, आठ किलोमीटरपेक्षा जास्त अंतर तुम्ही कामानिमित्त जर प्रवास केला कामानिमित्त, तर तुम्हाला तुमच्या ग्रेड पे वरती अवलंबून असणारा हा ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळतो. साधारणतः पाचशे पासून हजारापर्यंत हा अलाउन्स तुम्हाला दिला जातो जर तुम्ही ट्रॅव्हलिंग केलं तर, त्यानुसार हा ऍड तुमच्यामध्ये. त्यानंतर बघा इथे तुम्हाला दाखवलं ट्रॅव्हलिंग अलाउन्स, मी इथे दाखवलं बघा, ट्रान्सपोर्ट अलाउन्स पण दाखवला ह्या व्यक्तीला मिळाला आहे तेराशे सत्याहत्तर आणि इथे ट्रॅव्हलिंग अलाउन्स पण मिळाला आहे जवळपास पंचवीसशे पर्यंत, त्यांनी प्रवास केला असेल तो त्यांना दिला जातो. पुढे नाईट ड्युटी अलाउन्स आणि एन पी एस म्हणजे न्यू पेन्शनर स्कीम, म्हणजे तुम्हाला तुमचे सॅलरीमधनं जी अमाऊंट कट होते त्यामध्ये पेन्शनची अमाऊंट पण कट होते. तुम्हाला मी आत्ताच दाखवली बघा इथे या सॅलरीमध्ये काय काय कट होतं बघा. रेल्वे एम्प्लॉई इन्शुरन्स स्कीम, तुमची इन्शुरन्स स्कीम तीस रुपये दर महिन्याला कट होतात, तीस रुपये. त्यानंतर new pension scheme tier one तेहतीस हजार तीन हजार तीनशे शहाऐंशी, तीन हजार तीनशे शहाऐंशी हे काय आहे, तुमची पेन्शन अमाऊंट तुमच्या पेमेंटमधून कट होते. आता जेवढी अमाऊंट तुमची कट होते ना तेवढीच अमाऊंट गव्हर्नमेंट त्यामध्ये ॲड करतं किंवा रेल्वे विभाग त्यामध्ये ॲड करतं आणि तुमची सेव्हिंग होते.
जी पेन्शन तुम्हाला मिळत असतं, लाईफ टाईम पेन्शन असतं, तुम्हाला मिळते, तुमच्यानंतर पुढच्या येणाऱ्या वारसांना पण मिळते, म्हणजे तुमच्या पत्नीला पण मिळते. ही अमाऊंट जेवढे तुमचे कट होतात तेवढे सरकार ॲड करून ती तुम्हाला पेन्शन देत असते. आता बघा, हाऊस त्यांनी क्वार्टर तुम्हाला देणारे हाऊस रेंट दीडशे रुपये पर महिन्याला कट करतात. वॉटर तुम्ही वापरता त्यांचं म्हणून बारा रुपये कट करतात. फॅमिली बेनिफिट फंड जो आहे तो पण कट करतात एकशे पंचवीस. अशी टोटल तीन हजार सातशे सहा कट करून तुम्हाला एवढी अमाऊंट हातात मिळते. आता हे कट करते म्हणजे हे तुमच्यासाठीच कट केलेलं आहे, भविष्यात तुम्हालाच ते रिफंड करणार आहेत, लक्षात घ्या. आता परत मी मागे पुढे घेऊन जातो. बघा, जितके कट होतात ना तितके रेल्वे विभाग सरकार भरतंय, म्हणजे पेन्शनसाठी तुमचे जेवढे अमाऊंट मी तुम्हाला आत्ता दाखवले तेवढे ॲड करतोय. आणि बेसिक पेनुसार तुम्हाला ना नाईट ड्युटी अलाउन्स मिळतो. तुम्ही एखादी नाईट ड्युटी जर केली तर तुम्हाला बेसिक पेनुसार तो अमाऊंट मिळतो. तुमचं बेसिक पे अठराशे आहे, त्यानुसार ती अमाऊंट तुम्हाला दिली जाते. साधारणतः दोनशे पासून ते सातशे आठशे पर्यंत पण नाईट ड्युटीला तुम्हाला अमाऊंट दिली जाते. ओके, आता पुढे घेऊन जातो. रजा, तुम्हाला रजा मिळतात का असाही प्रश्न बऱ्याच जणांचा आहे. तीनशे पासष्ट दिवसांपैकी जवळपास तुम्हाला मी सांगतो तीनशे पासष्ट दिवसांपैकी सव्वाशे ते दीडशे दिवस तुम्हाला रजाच आहे, म्हणजे निम्मे दिवसच काम करायचे. जवळपास चार ते पाच महिने रजाच मिळतात तुम्हाला, घेऊ शकता तुम्ही. कशा घेऊ शकता तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. पगारी रजा मिळणार आणि सुट्ट्या जमा होतात. जर तुम्ही घेतल्या नाही सुट्ट्या तर जमा होऊन पुढच्या वर्षासाठी पण त्या ॲड होऊन जातात. बघा, कॅज्युअल लिव्ह, ही लिव्ह तुम्हाला घेते विथ पेमेंट आहे. बघा, विथ पेमेंट आहे, विथ पे पेमेंट आहे. कॅज्युअल लिव्ह दहा दिवस वर्षभरात कधी घेऊ शकता तुम्ही. मला लग्न आहे, भावाचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे, नातेवाईकाचं लग्न आहे, कोणतरी आजारी पडलं वगैरे वगैरे, कोणतरी आजारी पडलं त्याला भेटायला जायचं वगैरे वगैरे, काही फंक्शन असेल तर. त्यानंतर सिक लिव्ह म्हणजे आजारपणामध्ये तुम्ही दहा दिवस सुट्ट्या घेऊ शकता, दहा दिवस सुट्ट्या घेऊ शकता. पुढे नॅशनल हॉलिडेज आहे, वर्षभरात मी कमीत कमी बारा पकडले, त्या त्या तुलनेत खूप जास्त असू शकतात पण बारा पकडले. हे तुम्हाला विथ पे बघा, हे पण विथ पे आहे, हे पण विथ पे आहे. अजून मी ॲड करतोय यामध्ये विकली ऑफ वर्षभरामध्ये साधारणतः एक आठवडा, एका महिन्यामध्ये चार जरी सुट्ट्या पकडल्या, बारा चौक अठ्ठेचाळीस होता, पण काही महिन्यात चार नाही आहेत म्हणून मी पंचेचाळीस पकडल्या. चाळीस ते पंचेचाळीस दिवस तुम्हाला विकली ऑफ आहे, हे पण विथ पेमेंट असतं. याची जर ॲडिशन केली पंचेचाळीस आणि बारा, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, सत्तर आणि सात सत्याहत्तर दिवस हेच झाले, सेवन्टी सेवन डेज हेच झाले. जवळपास दोन महिने, काय दोन महिने म्हणजे अडीच महिने पकडूया आपण, अडीच महिने तुम्हाला ऑलरेडी ही सुट्टी झाली आहे, ज्याला काही पगार तुम्हाला मिळतोच आहे, बरोबर. साठ आणि पंधरा पंच्याहत्तर होतात, हे सत्याहत्तर आहे, बरोबर. अडीच महिने. आता उरलेल काय, L A P. L A P म्हणजे काय, leave average pay, average payment देऊन तुम्हाला लीव्ह घेता येते तीस दिवसांची वर्षभरातून, ॲव्हरेज तुम्हाला ॲव्हरेज अमाऊंट पे केली जाते. दुसरं काय, लिव्ह हाफ ॲव्हरेज पेमेंट म्हणजे तुमच्या पेमेंटच्या निम्मीच पेमेंट तुम्हाला मिळते, अशा पण रजा वीस दिवस तुम्ही घेऊ शकता. ह्या पन्नास जर याच्यामध्ये ॲड केल्या, यामध्ये पन्नास जर ॲड केल्या तर सत्याहत्तर अधिक पन्नास म्हणजे जवळपास हे तुमचे होतात बघा एकशे सत्तावीस दिवस. आता एकशे सत्तावीस दिवस जर म्हटलं तर सहा पंच तीस, सहा चौक तीन, तीन चौक बारा, म्हणजे चार महिने जवळपास चार महिने तुम्ही इथे सुट्टी घेऊ शकता, त्यात तुम्हाला पेमेंट मिळतं. ह्या दोघांमध्ये फक्त तुम्हाला काय, ह्या दोघांमध्ये फक्त तुम्हाला पेमेंट काय थोडं कमी मिळणार आहे, बाकी पेमेंट मिळणारच आहे. म्हणजे अशा पण चांगल्या फॅसिलिटी रेल्वेने दिलेल्या आहे. आठवं आहे इन्क्रीमेंट अँड प्रमोशन. तुमचा इन्क्रीमेंट दरवर्षी होतं, प्रत्येक वर्षी इन्क्रीमेंट तुमचं होणार आहे. जसं की आता तुम्हाला दाखवलं सॅलरी स्लिप बघा, सुरुवातीला त्याचं पेमेंट जे होतं बेसिक पे अठरा हजार होतं आणि आता त्याचं बेसिक पे वीस हजार समथिंग झालं आहे. त्याच्यावरतीच डिपेंड तुमचा अलाउन्सेस आहे सगळे. टोटल तुमचं जर सुरुवातीला साधारणतः सॅलरी मिळत असेल साधारणतः तीस हजारापर्यंत, पाच वर्षांतर ही सॅलरी त्याची झाली जवळपास पंचेचाळीस हजारापर्यंत, म्हणजे पंधरा हजार वाढलेली आहे. आणि अतिरिक्त आता त्या विद्यार्थ्याने जर नाईट ड्युटी केली आहे, अलाउन्स वगैरे पकडले, तर त्या विद्यार्थ्याशी मी जो बोललो आहे त्याला जवळपास साठ ते पासष्ट हजारापर्यंतही महिन्याला सॅलरी मिळत असते. कधी कधी तो घेतो, का बरं घेतो, कारण तेवढं कामं तो करतो, नाईट ड्युटी असेल, अलाउन्स असेल किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या त्याला मिळत असतात, त्यानुसार एवढ्या हजारापर्यंत तुम्ही महिन्याला जाऊ शकता. आणि सर्व्हिसमध्ये तुम्ही असाल तर पाच वर्षामध्ये तुमचं प्रमोशन पण जनरली होतं, डिपेंड करतो तुम्ही कोणती पोस्ट घेतात त्या पोस्टवर डिपेंड आहे, वर्कनुसार डिपेंड आहे, त्यानुसार तुम्हाला पाच ते सात वर्षात प्रमोशन होतं त्या सर्व्हिसमध्ये. आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला, जसं की तुम्हाला आत्ताच दाखवलं बघा, इथे जी तुम्हाला पेमेंट स्लिप दाखवली आहे त्यांनी मेन्शन केलंय बघा, इथे पेमेंट स्लिप आहे, इथे त्यांनी दाखवलं इन्क्रीमेंट डेट बघा, ह्या व्यक्तीची इन्क्रीमेंट कधी झाली आहे, एक सात दोन हजार पंचवीसला होणार आहे. जॉईनिंग कधी आहे, एकोणावीसला, एकोणावीस पासून पंचवीस म्हणजे जवळपास सहा वर्षात याचा इन्क्रीमेंट झालेला आहे. इन्क्रीमेंट वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस, सहा वर्षात इन्क्रीमेंट झाले, प्रमोशन झालंय, इन्क्रीमेंट झालंय बघा, इन्क्रीमेंट होणार आहे म्हणजे आता. दुसरं काय, हा जो व्यक्ती आहे याचं पदनाम काय आहे, डिझाईन डिझायग्नेशन ट्रॅक मेंटेनर आहे, हा ट्रॅक मेंटेनर. त्यानुसार म्हणजे प्रत्येक डिपेंड करतं डिपार्टमेंटनुसार तुमचं ते काय होतंय प्रमोशन पण होत राहतं. त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला मी <clears throat> increment. त्यानंतर अपघाती मृत्यू जर झाला चुकून, म्हणजे ऑन ड्युटी डेथ म्हणतो आपण त्याला, ऑन ड्युटी डेथ, तर काय होतंय जॉब अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला मिळणार. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुमचे तुमच्यावर अवलंबून असणारी कोण व्यक्ती, सपोज पत्नी असेल तर पत्नीला मिळेल, किंवा तुमचा मुला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्याचं वय आणि शिक्षण विचारात घेता त्या व्यक्तीला सुद्धा इथे जॉब दिला जातो, बरोबर. म्हणजे अवलंबून असणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे हे पण चांगली फॅसिलिटी आहे. आणि पेन्शन तर शंभर टक्के मिळतं, म्हणजे ह्या व्यक्तीने जॉब करून केलं तर नंतर यांनाही पेन्शन मिळतं, जर जॉब नाही घेतला तर ह्या व्यक्तीचं पेन्शन जी पत्नी असेल किंवा मुलगा असेल त्यांना पण मिळतं, दोघांनाही पेन्शन चालू असतं. त्यानंतर दहावा आहे pass and P T O facility. खूप चांगली फॅसिलिटी आहे. रेल्वेमध्ये जॉब करतात मग रेल्वेचा प्रवास पण तुम्हाला काही अंशी फुकट मिळणार आहे. मोफत रेल्वेचा प्रवास वर्षभरात तुम्हाला एक पास मिळणार आहे पर इयर तुम्हाला, म्हणजे तुमच्या विथ फॅमिलीला एक पास मिळेल, जाण्याचा आणि येण्याचा, जाण्याचा आणि येण्याचा असा पास असेल तो एसीचा असेल, एसी थ्री टायर स्लीपर असेल, थ्री टायर स्लीपर हा तुम्ही घेऊ शकता. दुसरा वर्षातनं तुम्हाला चार पास असे मिळतात, चार पर इयर चार पास मिळतात, वापरायचे तुम्ही ठरवा. जाण्याचे येण्याचे पास असतात हे वन थर्ड तिकीट रेल्वेचा प्रवास आहे, वन थर्ड फक्त, म्हणजे शंभर रुपये जर तिकीट असेल, शंभर रुपये असेल तर तुम्हाला किती पैसे भरायचे, फक्त तेहतीस रुपये भरायचे.
असं वन थर्डचा पण पास तुम्हाला मिळतो. जशी जशी तुमची सर्व्हिस वाढत जाते ना, हे तुमचे पास आणि पीटीओ हे पण वाढत वाढत जातात. प्रिव्हिलेज तिकीट ऑर्डर म्हणतो आपण त्याला, बरोबर. हे वाढत वाढत जातात. आता हे पाच आहेत दोघे मिळून, पुढे सात मिळतात, नऊ मिळतात, दहा पण मिळतात. सो हा पण चांगला बेनिफिट तुम्हाला इथे आहे. आणि अकरावा सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा क्वार्टर अँड डिपार्टमेंटल एक्झाम लक्षात घ्या. तुम्हाला रेल्वेकडनं क्वार्टर दिले जातात, क्वार्टर असतात, म्हणजे a one quarter for one employee, जवळपास टू बी एच के सारखं क्वार्टर असतं. काही काही ठिकाणी जर क्वार्टर नसेल की काही काही ठिकाणी बरेचसे क्वार्टर खराब असू शकतात. सो तुम्ही डिपेंड त्या क्वार्टरमध्ये राहण्यासंदर्भात ते क्लिनिंग करण्यावर थोडंसं जबाबदारी तुमच्याकडे येऊ शकते. पण बऱ्याच ठिकाणी थोडेसे क्वार्टर खराब आहे, पण क्वार्टर आहेत त्यांचे, म्हणजे तुम्हाला राहण्यासाठी दोन रूम, किचन आणि बाथरूम असतं, बाथरूम असतं असं तुम्हाला हे दिलं जातं. क्वार्टर नाही तर तुम्हाला होम रेंट मिळतो, एच आर मिळतो. म्हणजे काय, शहरानुसार मिळणार तुम्हाला. एच आर जो मिळतो शहरानुसार, त्या शहराची कॉस्टिंग कशी बाबा, तिथली पेईंग कॅपॅसिटी कशी आहे बाबा, तिथले रेंट कसे असतात बाबा, त्यानुसार मिळतं. आणि बेसिक पेच्या साधारणतः तीस टक्के मिळते तुम्हाला. म्हणजे जवळपास सपोज नवीन जॉईनिंग झालं तुमचं आणि अठराशे अठरा हजार तुमचं बेसिक पे असेल तर बेसिक पेच्या तीस टक्के बघितलं तर पाच हजार चारशे रुपये तुम्हाला प्रत्येकी पर महिन्याला मिळणार, तुम्ही जर बाहेर रूम करून राहिला, रेंटवर राहिला तर. अशा पद्धतीने हे अकरा बेनिफिट महत्वाच्या सवलती, याच्या व्यतिरिक्त छोट्या मोठ्या अजून छोट्या मोठ्या आहेत त्या, पण ह्या अकरा सवलती तुम्हाला मिळणार आहे. तो ग्रुप डीचंही चांगलं पद आहे आणि तुम्ही जर तयारी करत असाल तर कामाला लागा. आणि मार्गदर्शनाची गरज असेल तर ignite academy ची बॅच सत्तावीस जानेवारीपासून चालू होणार आहे. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं तर नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे, अदरवाईज तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी लागणार आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकवणार आहे. पूर्ण नोट्स तुम्हाला अवेलेबल असणार आहे. दोन हजार प्लस टेस्ट तुमच्या घेण्यात येणार आहे. काही शंका असेल तर हा आपला हेल्पलाईन नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच पण परचेस करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रश्न असेल अजून तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.